एक तुतारी द्या मज आणून. तुतारीला मार्केट आलं कालपासून. ते लिहिलं लिहिलं नाही, आणून द्या. ज्याच्या धमक आहे त्यांनी घ्यावं आणि उचलावी. एक तुतारी द्या मज आणूनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने. आमचं चॅलेंज आहे, डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी तुतारी उचलून फुंकून दाखवावी, एक लाखाचं बक्षीस आपल्याकडून घेऊन जावं. फक्त अट अशी आहे, आवाज तुतारीतून आला पाहिजे. एक तुतारी द्या मज आणूनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन गगन सगळे आत तिच्या त्या किलकारीने. अशी तुतारी द्या मज आणून. कालपासून मार्केट आहे तुतारीला, पण हरकत नाही. निशाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे, मला त्यावर जास्त भाष्य करायचं नाही. समोर पत्रकार बांधव आहेत.
अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी चॅलेंज स्वीकारलं हे जे तुम्ही म्हणताय तुतारी वाजवली, हे किती खोटं आहे. हे एक व्हिडिओ मला आता रायगडवरचा येतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः तुतारी वाजवायचं जे दाखवलंय ते तसं काही कुठं झालेलं दिसत नाही. हा व्हिडिओ जरा नीट बघा.
आव्हाडांचं पोट पुढं आलेलं आहे, मागचे तुतारी वादक तुतारी वाजवून राहिले. जर आव्हाड साहेबांनी माझं चॅलेंज स्वीकारलं असेल तर मी पण माझ्या उत्तराला तयार आहे. एक लाख रुपयाचा चेक माझा त्यांच्या नावाने तयार आहे. सव्वीस तारखेपासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला पार पडते विधानभवनला. पहिल्या दिवशी त्यांनी स्वतः तुतारी आणावी, पत्रकारांसमोर ती वाजवावी आणि हा एक लाख रुपयाचा माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याकडून, ज्याला पन्नास हजार रुपये महिन्याच्या पगारावर अजितदादांनी ठेवलं असं वारंवार आव्हाड म्हणतात, त्यांनी माझा दोन महिन्याचा पगार घेऊन जावा. आणि जर त्यांना जास्तच माझ्याबद्दल द्वेष असेल तर त्यांनी करमुसेसारखी मलाही मारहाण केली तरी चालते, पण एक लाख रुपयाचा माझा चेक तयार आहे. आव्हाड साहेबांनी कधी येऊन तो घेऊन जावा. फक्त तुतारी त्यांनी एकट्याने वाजवावी आणि तुतारीच्या तोंडातून आवाज काढावा, ही माझी अट आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.